तुम्हाला माहिती आहे ना, थंडीच्या दिवसात मेथी खूप छान येते आणि ह्या दिवसात मेथीचे लाडू म्हणा किंवा मेथीची भाजी असं सगळं आपल्या जेवणात यायला पाहिजे. पण हे आपण खाऊ, लहान मुलांचं काय करायचं, त्यांना अजिबात हे प्रकार आवडत नाहीत आणि त्यासाठी जर काय वेगळं शोधायचं असेल तर मेथीचे पराठे हा बेस्ट उपचार असतो. खूप सुंदर हे पराठे तयार होतात, नाश्त्याला एक छान पर्याय आहे आणि माझी मुलं तर खूप आवडीने खातात. तुम्ही पण एकदा नक्की करून बघायचं आणि खाल्लं की नाही मुलांनी मला कमेंटमध्ये सांगायचं. पण ही मेथी असल्यामुळे तुम्हाला असं वाटेल हे पराठे कडू होतात की काय, पण हे अजिबात कडवट लागत नाहीत. खूप सुंदर हे पराठे होतात आणि छान लागतात. चला आता पटकन पराठे तयार करायला घेऊया. एक मेथीची जुडी होती, छान खुडून घेतली मी, स्वच्छ धुतली आणि नंतरही कापली. कोणती पण भाजी जर तुम्हाला ती कट करायची असेल तर खुडून आधी धुवून घ्या आणि मग ती कट करा, कारण त्यातले जे काही सगळं विटॅमिन्स मिनरल्स जे काही असतात प्रॉपर्टीज सगळ्या पाण्यात निघून जातील. तर ते छान चिरून घेतले मी. त्यासाठी एक वाटण आहे, चार मिरच्या आहेत, थोडंसं आलं आहे, पाच पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या, असं एक हिरवं वाटण आपण छोटंसं तयार केलं आहे. आणि आता हे साईडला ठेवूया. आणि त्या एका पॅनमध्ये दोन चमचे तूप टाकलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलामध्ये पण करू शकता, पण तुपामुळे छान फ्लेवर येतो. तर त्यावर आता ही छान कापलेली मेथी आपण टाकायची आणि मस्त परतून घ्यायची. आता ह्यामुळे होतं काय की ह्यातला जो कडवटपणा असतो तो कमी होतो आणि एक आतून एक छान खुसखुशीत आणि मऊ असे पराठे आपले तयार. नुसतंच खायला शिकलेलं बाळ पण हे पराठे अगदी छान खाईल. माझा मुलगा दोन वर्षाचा अगदी छान हे पराठे खातो. चला मग आपण प-, भाजी परतली साईडला ठेवली आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये एक मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि छोटी वाटी बेसनचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया बारीक चिरून, थोडासा ओवा हातावर क्रश करून टाकायचा आहे. जिरे आपण वाटणामध्ये टाकले होते त्यामुळे आता वरून टाकायचे नाही आहेत. आता ह्यामध्ये अजून थोडंसं फ्लेवर येण्यासाठी आपण एक दोन चमचे तीळ टाकलेत. आता हे तीळ थोडे भाजलेले आहेत आणि आता हे जे काय वाटण आपण केलं आहे, आलं लसूण मिरची आणि जिरे, त्याचं हे वाटण यामध्ये आता टाकायचं. आता आपण जी मेथी परतली होती ती बऱ्यापैकी कोमट झाली, आता ती या पिठावर टाकूया. आता ही मेथी परतताना पण यामध्ये थोडंसं मी किंचित मीठ टाकलं होतं आणि आता हे जे मीठ टाकणार आहोत ते पिठाच्या ह्याने टाकणार आहोत, तर ते मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. एक अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि आता ह्यामध्ये तुम्ही लाल तिखट किंवा तिखट जर अजून हवं असेल तुम्हाला तर त्यामध्ये तुमचं घरचं तिखट पण वापरू शकता, पण ह्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकली त्यामुळे मी तिखटाचा वापर वरून केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर टाका. तर छान हे पीठ आपण मळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता खूप कडक किंवा खूप मऊ असं नाही आहे, नॉर्मल आपण चपातीसाठी जसं पीठ कणिक मळतो तसं हे मळून घ्यायचं आहे. हे पाच एक मिनटं मी थोडं रेस्ट करण्यासाठी ते ठेवलं होतं, म्हणजे छान एकजीव होतं. आणि आता आपण ह्याचे छान गोळे करून घेऊया. ह्या दिवसात ह्या ज्या काही भाज्या येतात त्या लहान मुलांना पण खायला घातल्या पाहिजेत, आपण पण खाल्ल्या पाहिजेत, पण मुलं सहज खात नाहीत किंवा मुलांना सहजासहजी त्या भाज्या नाही आवडत, त्यामुळे मग अशा काहीतरी अशा काहीतरी ट्रिक्स प्रत्येक मम्माला करावे लागतात आणि त्यापैकीच मी एक आहे.
तरीही छान आता आपण ह्याचे पराठा लाटून घेऊया. तुम्हाला माहिती आहे का, ह्याचे तुम्ही नूडल्स करू शकता किंवा ह्याचे छान मटरीज करू शकता. ह्या भाज्यांमध्ये खूप साऱ्या व्हरायटीज आपण करू शकतो. त्या ज्या प्रकारे मुलं खातील त्या प्रकारे करायच्या आणि मुलांना खायला घालायच्या. आता ह्याची छान एक गोल पोळी लाटते मी आणि ह्यामध्ये मस्त छान तूप लावून घ्यायचं आणि ह्याची त्रिकोणी आकारात आपण हे लाटू शकतो, पण मी तसं नाही, गोल लाटते, तुम्हाला फक्त दाखवते. असं छान त्रिकोणी आकारात करायचं म्हणजे प्रत्येक पदराला छान तूप लागतं आणि हे पराठे मऊसूत होतात. अगदी संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत जर तुम्ही खायचं म्हटलं तरी इतके छान मऊ आणि आतमध्ये खमंग लागतात. तर या प्रकारे असं तेल लावून घेतलं आहे मी आणि आता ह्याची छानशी पोळी लाटून घेते. आता ही दाबून लाटायची नाही, त्याचे पदर छान सुटले पाहिजेत. फुगत नाही ही पोळी फारशी, पण आतमधून छान भाजल्यामुळं खुसखुशीतपणा येतो आणि फ्लेवर खूप सुंदर येतो मेथीचा. त्यामुळं मुलांना जी नको नकोशी वाटणारी भाजी आता हवी हवीशी वाटते आणि खूप आवडीने मुलं खातात. टिफिनसाठी तुम्ही हे देऊ शकता, नाश्त्यासाठी करू शकता.
नाश्ता.
अगदीच झालं तरी दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणाला हलकं फुलकं काय हवं असेल तर हा पराठा खूप सुंदर होतो. चला आता पराठे आपले लाटून झाले आहेत. मी तव्यावर थोडंसं तेल टाकलं आहे आणि आता हे पराठे आपण व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडून व्यवस्थित खरपूस भाजायचे. त्यावर तुम्हाला आवडत असेल तर तूप, बटर किंवा जे तुम्हाला तेल वगैरे जरी वापरायचं असेल तरी वापरू शकता, पण साधारण मेथीचे पराठे तुपावर छान लागतात, त्यामुळे मी व्यवस्थित भाजून घेते. आणि हे सर्व करायला तुम्ही दही वापरू शकता, रायता करू शकता, हिरवी चटणी करू शकता किंवा अगदी झालं तर शेजवान चटणीबरोबर पण हे पराठे खूप सुंदर लागतात. आणि ह्याला आता छान मी खरपूस भाजून घेते.
बरं, तर आपले पराठे
आणि तयार होत आलेत, पण तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. पराठे करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडले तर लाईक करा, शेअर पण करा. फेसबुकवर बघत असाल तर तुम्ही फॉलो कराल. आणि परत आपण एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन नवीन रेसिपीबरोबर. पण मला सांगा, तुम्हाला माझ्याकडून कोणती एखादी रेसिपी स्पेसिफिक बघायला आवडली तर मला कमेंट करून सांगा.
आणि.
आणि हे पराठे तुम्ही बघू शकता छान आतपर्यंत असे खुसखुशीत होतात म्हणा किंवा असे छान मऊसूत होतात, अगदी छान पदर ह्याला सुटतात, अगदी मस्त मऊ हा पराठा तयार होतो. एकदा नक्की करून बघा आणि नक्की मला सांगा तुमच्या मुलांनी पराठे खाल्ले की नाही. चला परत भेटूया अशाच.